वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अशोक नगर येथील सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळातर्फे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 34वे मोठ्या उत्साहात याला सुरुवात झाली आहे. नाशिक सातपूर अशोक नगर येथील सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळतर्फे अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा दिनांक 5/4/2025 ते 12/4/2025 पर्यंत हा सोहळा होणार आहे. यात सकाळी काकड आरती, ज्ञानेश्वर पारायण, महिला भजन, प्रवचन, हरिपाठ, हरिकीर्तन होईल. तसेच आज रात्री 9 ते 11 गुरुवर्य हरिभक्त परायण श्री माधव महाराज घुले मठाधिपती इगतपुरी यांच्या अमृतवाणीतून कीर्तन होईल. याचा पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा ही विनंती सिध्द हनुमान सेवा भजनी मंडळतर्फे करण्यात आली आहे. मंडळाचे अध्यक्ष हरिदास वाघ यांनी सिध्द हनुमान मंदिराचे महत्त्व सांगितले की नवसाला पावणारे सिध्द हनुमान मंदिर आहे. तसेच यावेळी 8 दिवस महाराष्ट्रातील नामवंत गाजलेले कीर्तनकार यांचे रोज रात्री 9 ते 11 कीर्तन होईल याची नोंद घ्यावी व मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी उपस्थित राहावे आणि याचा लाभ घ्यावा. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता.
आनंदाची आता.
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
पाहता लोचनी,
पाहता लोचनी, पाहता लोचनी,
<laughs>
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.